बेवफा हो गया.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
खतरनाक.
चाल ते.
आमचा दांड हा दांड.
ओ डॉगी.
डॉगेश भाई. आम्ही डायरेक्ट वातावर दांडाचे टपेले लागलो. एकदा गेअर पडला का डायरेक्ट गाडीची
गाडी होते. आम्ही लवकर टाक.
चल आलू खायलं.
हा.
काय
अरे,
इकडे काकड वळण आणि इकडं हर्सुल. हा आमचा उडानपूल. मुंबई मधून सिमेंटच्या गोण्या आणल्या त्या. आम्ही आमचा गाव मागा सोडला.
आम्ही आता चाललो.
चाललो आता हर्सुलला. हर्सुलचे इथं दुबई फाटा आहे, तिथे चाललो. और भेटेंगे रास्ते में. लुलु लुलु गाँव दिखाएंगे आपको हम. ये क्या रे डॉक्टर भाई, तुम्हारे घर में अम्मा बहन नहीं क्या? नहीं क्या? देखते तो देखते हो. तुमको हमारा टार्जन दिखना क्या है? ये देख सकते हो तुम हमारा टार्जन.
हमारे पास तो बड़ी गाड़ी नहीं है, पर छोटी भी है.
ये टार्जन है, टार्जन. बात करते का भाई? हा आहे टावर. टावर बांधलाय पण त्याला रेंज नाही.
रेंज नाही तिला अजून.
हा, ज्यांच्या घरी मित्रा त्याच्या घरी रेंज झालं नाही. पेटार पाडा काय, पेटार पाडा भाग्या भाई. तर पोरा हो, तुम्हाला आता आम्ही आमच्या गावचा टप्पा दावू. भाऊ, लय बेकार टप्पा आहे. डायरेक्ट वरचं देव दिसतात. गाडीच्या गेर उतरवाय गेला का डायरेक्ट दारूच्या गाड्या इथं फसत आहेत काय रे?
हा.
नाद करते का भाऊ? हा पाय योगेश बाण लागला बरं पहिला गेर.
लावला पहिला गेर, चाललाय ठण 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 ठण.
अरे बघितला ना, हे बघितलं ना, खाडे खुड्डे खड्डे खुड्डे. सरकार को क्या यार, कब रास्ता बनाएगा क्या उसको तो मालूम.
चले अपनी गाड़ी इधर उधर.
साईडला होणार रे मध्ये जाते चचवर. ओ बघितला ना भाई, हमारे इधर का रास्ता देखो कैसा है. ऐसा ये मोबाइल पे चांगला नहीं दिखता ना, और समोरा समोर देखोगे ना तुम्हाला.
दूसरा टप्पा हो गए.
अभी ये दूसरा टप्पा आने वाला है. सब सब लोग भाकरी खा के रेडी रहो देखने के लिए. वो लोग आप लोग देख सकते हो. और हम तीनों है डिस्कवर और टार्जन पे. तुम्ही बघू शकता. तरी आमच्या गावचं बिना ब्रेकचे येतात,
हा,
जुराट गाड्या उत- उतरवतात.
त्याच्यानं फिल्टर बदलायला लागल. याच्या पाणी ना घुसलाय, ताकद नाही करत ते.
हा
नाही काही जाळीचे रहत ते.
हा. अरे नाही, जोरात गाडी दिसतो असा तरी पुढचा. नवीन टायर आहे, चावी लावायचा ते.
नाही रे, नवीन आहे. अरे ना, ते शूज खराब झालाय.
हा हा.
दहा ते कधी कधी लागत तर.
तर पोशा हो, हा आहे दुसरा टप्पा,
इंग्लंडचा.
इंग्लंडचा टप्पा. येणू ना हेलिकॉप्टर उतरतो, त्याच्यामुळे रस्ता लवकर खराब होतो.
त्याच्यामुळे लवकर खराब होतो.
अगीन गाड्या उतरत्या तर रस्ता थोडा डांबरी पण आहे, विमाना उतरताय ना, त्याच्यामुळे रस्ता खराब होतो.
रस्ता.
आमचे आमचे काय, आमच्याकडे काय पाच मिनिटाला विमान येतात मासे धरायला नदीत.
हा
उठलं सुटलं ते नदीत. काय रे फणसून येत आपल्या इकडे कोणता रे ते कुरुंडी फणसुना, उठलं सुटलं नुसतं क- कंटाळा घेऊन कशात इमाना इमानात न रे, तिथे मग रस्ता आपल्याकडचा लवकर खराब होतो.
हा. कुहुंडी.
दुसरा काही कारण नाही. नाही खडी ठेवला आता दोन तीन वर्षांनी ह्या गायब करचल, पण रस्ता बनवता येणार नाही.
गायब. आता काय झालं, आता उडताय नाही तिकडे, आता खडी खाते.
हा, खडी खाती.
त्याच्यासाठी आम्ही ठेवलेला आहे तिथं
हा, नाही ना, घराला प्लास्टर करायला आता नितीन.
प्लास्टर.
दुसरा पर्याय नाही ना रे लोकांकडे.
हा.
नदीची सिमेंट आपले रेती काढून काढून नाही आखी खाली.
खाली.
आता सरकार जाकच खायची पाळी आले.
सरकार दाखच खाई आता. आता रस्ता नाही, आता डायरेक्ट घरात प्लास्टर.
घरांचा प्लास्टर त्या तर मोठले खडीचा
मोठे खड्यांचा.
ढाबा. इथं तुम्हाला सगळा पंजाबी तडका, इंडियन तडका, मराठी तडका सगळा भेटल.
फोन फोन करत.
त्याला सांग म्हणा सध्या भाऊ टप्पा चेंगत आहे, तो बनलाय खत्री टप्पा.
सध्या भाऊ टप्पा चेंगत आहे नाही काय.
पाय पोशावर रस्ता पाहून घ्या. माझी लग्नाला येत आहे तुम्हाला सगळे.
हा.
त्या मायला डायरेक्ट सिस्टम फाडून टाकू.
आकार दिला तर तुम्हाला पैसे भरायला लागतील लग्नाचं.
हा, लग्नाचे पैसे भरायला लागते.
हा.
हा, मला ना अरे भाई खतरनाक. अरे हा का मधीच. हा. अरे पोशा हो, कोण कोणाचं स्वप्न आहे त्या समोर दिसत घर तिथे जायचा? कमेंट मध्ये सांगा.
हा, लवकरात लवकर.
लवकरात लवकर. तर पोशाव तिकडे खाली जातो. भासवड भासवड, वांगणपाडा, घोंगडीपाडा, खरपापाडा, बालापाडा.
हे आहे को तिकडं खाली जाऊ राहिले नाही का?
हा.
कोणाला जायचं आम्हाला तर लवकर या.
लवकर जा.
हा.
पोशा अठावरती आहे रा- रानघर. रान तर काहीच नाही, पण कोणी नाव ठेवलंय त्यालाच माहित रानघर.
अं, तसं आम्हाला वाटत काय कोणीतरी काय अं, रान घरावर गेलंय असं वाटतं. गाड्या भरपूर आहेत ना.
हा, मेनू लग रहा है, राडा हो गया है.
हा.
चल, दोस्तार भेटला था, त्यांनी पण हात वर केला. म्हणजे कसा दोस्तार तो दोस्तार रे. लगता है ये बुरुड पाड़े की पब्लिक है नहीं क्या?
हा.
इसका मतलब समझ रहे हो दिलीप भाई?
दिलीप भाई.
गांव में कुछ तो लफड़ा हो गया है.
हो गया.
लोंडिया लंदन से लाएंगे, रात भर डीजे बजाएंगे. ये है रानघर. रान तर काहीच नाही पण घर. अरे तुम्हाला आता स्पेशल टपा दाव नाही का? एवढा वांटेड टपा आहे ना पोशा, लय बेकार नाही का? तुम्ही पासाल तर म्हणजे काय यांनी दावला काय रे?
हा.
त्या आईला बोरगे बोकड्या पण पाचवा गेर लावून चेंग त्या तेल. ह्या गाड्या तर काय सांगू आता, गाडीला आमच्या गाडीला सहा गेर नाही नाही तरी पाडायला लागत आहेत. अरे सरकार रे, अरे राडा करू राहिलं काय त्या मायला हसत बा. ए, अरे ते फॅन होता आपलं लोंढिया.
चाल, हे काहीतरी गडबड झाले रे.
हा.
काहीतरी गडबड होईल आहे हो.
कोण?
रामघरावर.
हो हो.
गाड्या आहेत थोड्या त्या.
दबाते की दबाके गाड्या जाऊ राहिले ना.
मला तर वाटतं भानगडच काहीतरी असं.
हा. नाही काय सेलिब्रिटी बोलवला हुआ.
हा.
सत्कार बित्कार हुआ तिचा.
सत्कार बित्कार.
कशा तिकडं हिरो हिंडत ना रे, अक्षय कुमार, शाहरुख खान, सनी देओल, मिथून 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 दादा तर मेन.
हा. हा. सनी देओल, बॉबी देओल. ए, मिथुन.
तो तर कधवा येतो म्हातारींवर.
तो तर कधी तो तर असा काय कधी भीतीला मोठा घालत हो.
हा.
म्हाताऱ्याच्या हातच्या नागलीच्या भाकरी खायचं.
हा, उडदाची डाळ.
उडदाची डाळ स्पेशल त्याला आवडते.
स्पेशल.
मिथून मिथ मिथून दादाला कशा तर त्याच त्याच खाऊन कराटीत करायला ताकद येते का लगेच खूप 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 खूप.
हा. कराटे. हा. हा, लगेच कढईत वाळू टाकून लगेच मोठा घालत होते.
हा, बोटा खालत डायरेक्ट एक चापट मारायला चार पाच उड्या मारतो मग वरचे वर.
चार पाच उड्या मारत हो. हा, लगेच हा, त्याचे ऍक्शन माहित आहे ना लगेच.
हा.
सुक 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 सुक.
मारला नाही तरी तोंडातला आवाज काढायचा खूप खूप यो, यो, खूप खूप आ. लगेच ना मारला नाही मारला नाही तरी लगेच तोंडातून आवाज काढायचा म्हणजे काढायचा.
बेकार.
असा आहे मिथून दादा, लय बेकार. का- सकाळी पाला काय ते मिथून दादा ना माकड शिकवत त्याला कराटे.
माकड शिकवतो. कराटे.
च्या माईला पिकअप पिकअप आहे पडशील म्हण मध्ये कोण असं एक तर आधीच आपल्या आमच्याकडचा रस्ता हायवे आहे.
हा. हा.
बघितला ना बघितला ना जागोर टट नाद करते का भाऊ?
हा.
पाहतोय ना दाद्या.
वाघ आहे ना.
आम्हाला म्हणजे व्हिडिओ घेतला.
मग.
तर पोशा हो इकडं मागा जातो आपले भागवळ रस्ता बरं का भागवळ. आणि हा पुढा सीधा चलो एकला चलो एकला पुढा पाय पुढा पुढा पाय तिच्या मायला हरामी साडा.
अ, पुढा जोरात आहे नाही का?
अरे हा पाय हा पाहिला ना पाहिला ना भाऊ त्या मायला आपले जर आपल्या गाडीवर एखाद चालला तर थोडासा तुला दहा किलो तरी आपल्याला गणगण होते. हा पाहिला का हा चारे बाजूला मोठ्या बांधलाय तरी भाऊ घाबरत नाही. नाद करते काय तरी सांगतो आज ठेवते. पाहिला का ते आपल्यासारखं लगेच आजूबाजूला व्हायला जातो ना फार आजूबाजूला.
हा.
तर पोरा हो आता आपण हरसूलच्या रस्त्याला पोहोचलोय. तर तुम्ही बघू शकता मागा डायरेक्ट ठाणापाडा स्टेट ठाणापाडा सरळ जायचा, कुठं थांबायचा नाही.
एक ठाणापाडा.
गाड्या धावून भेटतील इथं, पैसे देऊन गाड्या धावून भेटतील. पोरा हो हे रस्त्याचा एक रहस्य आहे नाही का? तुम्हाला सांगतो, तुम्ही कोणाला सांगायचं नको. सांगायचं असेल तर माझं नाव पुढे लावायचा मग सांगायचा. पोरा हो हा रस्ता असा होता, डांबरी होता तेवढेच ना डायरेक्ट म्हणजे शंभरच्या स्पीडने गाड्या जायच्या. हो कोणीच नव्हता नाही का तो हळू जाय पहा, कोणी नव्हता ब्रेक दाबत धरू आठ काय रे योग्य भाई दुराट दुराट च्या मायला.
हा.
त्याच्यामुळे देवाने ना विचार केला असं जर दुराट जातील तर लोकांना जास्त वरती येतील. त्याच्यामुळे ना देवाने ना रात्रीचे येऊन पहार घेऊन त्या रस्ता खणून टाकला. बघू शकता तुम्ही खड्डे खड्डे असेच खड्डे नाही पडले ते देवाने खड्डे पाडले.
त्या मायला हे धूळ वालं पाय. अरे आम्ही घरी येऊन पावडर लावून येऊ का नको? जर तुम्ही रस्त्यातच काळी पावडर लावसाल तर.
हा.
हेच कारणामुळं भारत मागासलाय आपला, ह्या मोठ्या गाड्यामुळं. त्या मायला ह्या पाय ह्या पाय लाल परी आला, लय धुरकांडा उडवत आलाय बरं का.
चला मित्रांनो, आता आपली गाडी पाहू.
लाल परी आहे, लाल परी. रे बसून बसून उतर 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 उतर.
उतरा ना आता.
आय. तर पोशा हो, आम्ही इधर हमारे योगेश भाऊ की गाडी चार्जिंग लावले, थोडी सुधरवायला लावले. ए, इसका सोपियाना मेरा, इसका सोपियाना मेरा, इसका सोपियाना. पाहिला भाऊ गाणी लावून डायरेक्ट काम करतो. नाद करते का भाऊ? हॅशटॅग नाद खुळा. लावा ताकद. तुम्हाला काय वाटला याला त्रास देऊन तुमचा भला नाही होणार. एकदा काय त्याचा फेरा फिरला तर लगेच गाडी नवीन करून टाकणार. अरे बाप, तिथं गाडी पाय खतरनाक. अ, योग्या योग्या ती घेऊन ये ती खतरनाक. बेवफा हो गया. अय, खतरनाक. ओ भाऊ सध्या लय मूड मध्ये आहे ना का, गॅरेजवाला जीव पण द्यायला तयार आहे.
हे ठेव, गाडी बनवून देतो, ठेव.
फुल फुल मूड मध्ये गाणी लावली नाही का?
आता येतो तिकडच.
दिल ने दिया है जान तुम्हें देंगे, दगा नहीं करेंगे सनम, रो रो के आंसुओं को धाग धुल जाएंगे हम, इस तरह तुम हमसे बेवफा हो जाएंगे हम. तर पोशा हो, चला तुम्हाला आता मी हर्सुल दाखवतो बरं का. तुम्ही तर कसं पाहिजे हर्सुलचे पोरांचं तर नसं हर्सुल पाहिजे, तुम्ही धावतो बरं का. त्याच्यात माझं काम आहे तुम्हाला धावायचा, तर तुम्हाला तुमचा पाहायचा, तुम्ही पाहू शकता पूर्ण ब्लॉग पाहायचा पोशावर, लय आवडत तुम्हाला नाही का.
पीपल के नीचे
तेरा इंतजार करूंगा, चली जाना कोना तड़पाना, ढाक ढाक ढाक.
हाय. ना तडपाना. मंगळवार, बुधवार, गुरुवार.
शुक्रवार, शनिवार, रविवार, मीडिया ये चले जाना, दिल को ना तड़पाना.
ये देख मेरे मधुबाला, जीव असा पागल झाला. पोराहो, जर आमच्या रस्त्याला ऐकून आला ना का लगेच इथं पेट्रोल पंप भेटतो बरं का. नाशिकवरून आला तिथे लगेच पेट्रोल पंप भेटतो. गावात घुसला का लगेच पेट्रोल पंप भेटतो. भाऊ नाद करते का हर्सुल म्हणजे हर्सुल भाऊ, चार तीन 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 पेट्रोल पंप बघू शकता तुम्ही हर्सुलचा पेट्रोल पंप.
हा.
गॅरेज बिरेज सगळं इथं भेटत तुम्हाला पैसे देऊन बरं काय. तुम्हाला वाला फ्री तो फ्री. पुरा म्हणजे पुलाचा रहस्य आहे, हे पुलाचा एक रहस्य आहे. आता पाऊस आला, पूल वाहून नेला.
हा.
काय रे, आता मागच्या वर मागच्या टायमात पाऊस आला आणि पूल डायरेक्ट वाहून गेला. नवीन बांधला पाहिला आता खतरनाक हो, अंबुजा सीमेंट से बना हुआ. गांड फटेगी लेकिन पुल नहीं फटेगा.
फटेगा.
तो ये हमारा हर्सुल है. इथं तुम्हाला सगळे प्रकारच्या गाड्या पाहायला भेटतील, फक्त निंजा सोडून.
निंजा सोडून.
निंजा हप्त्यावर भेटत नाही ना, त्याच्यासाठी डा- जास्त डाऊन पेमेंट करा करायला लागत. आपल्याकडे कसा कमी डाऊन डाऊन पेमेंट मध्ये R one five, K T M, F Z, Cruiser <laughs> निघते.
हा.
अरे बाप, हर्सुल में कम कर दी, उसका मतलब चालू आहे सर्दी. <laughs> अरे भाऊ चल पुढा. का रे तो तापान जायचं. तर पोरांनो, आपण चाललो अड्डेवरती. आपले योगेश भाऊच्या अड्डेवर चाललो बरं का. तर तुम्ही हा चिखल चिखल पावसाचा तुम्ही तर कधी पाहिले नस. चिखल बोलते हैं इसको, चिखल बोलते हो और सबको गिराते हो और बहुत दुखाते हैं.
गेला है.
ए डॉगेश भाई यार, सुबह सकाळ.
Good morning.
Good morning. ते ना मराठी डॉगेश आहेत ना, त्याच्यामुळे त्याचं शुभ सकाळ चालू. हो भाई, नाद करते काय. ये देख, मधी लावतो काय?
हाँ, डायरेक्ट तिकडं.
मग पैदल जाएंगे.
हाँ, इधर से पैदल.
हा, प्रतीक बसेल हुआ. तर गाईज, भेटू आपण थोडे ब्रेक के बाद. तर जाहिरात पहा.
अरे बाप, हरी भाऊ तू कुठं पण घुसतो ना रे, कुठं पण पोहोचतो तू लगेच.
अरे भाऊ बेस ना. गेला दादा हो बेस.
त्या पाच मिनिटं असाच ठेवला तरी गार नाही.
भर उन्हात तरी आम्ही हरिभाऊचा चहा पितो.
बस का?
आणि भाई येणार होता ना,
आणि दादा इकडे असेल ना,
मला आता इतकेच फोन केला आलो.
ठेवू का मग? त्याच्याकरता ठेवाच लागल.
बरं, आमच्या आईला विचारून पाहतो असले तर.
थंडा खतरनाक. ओ भाई, डायरेक्ट घाटात बिर्याणी खायची मजाच वेगळी नाही का पोरा हो, लय खतरनाक. लय भूक लागली होती पोरा हो, पण आता काय सांगू आता. आता जेवायला भेटलाय, चार वाजलं, आता जेवतो आम्ही सकाळचं. तर पोरा हो, जेवण झालं का भेटू.
नाश्ता.
तर पोरा हो, मस्त जेवण झालं नाही का, पोटभर जेवण झालं. शुभम जेवण कसं झालं?
क्वालिटी.
हा शुभम जेवण कसं झालं?
क्वालिटी. एकदम क्वालिटी. काय सांगावं असं जेवण, घाटातलं जेवण म्हणजे एक नंबर.
बिर्याणी चव नव्हती पण जेवण खतरनाक होतं नाही का. घाटात आम्ही जेवण केलं तर भारी वाटलं नाही का. तर गाई आता डायरेक्ट जातो नाशिकला भॅन का. आता लय दमलो नाही का पोरा हो, जातो.
तुला काहीतरी घ्यायचा होता ना शुभम? गिरनारला काय? त्या अंगठ्या काय.